त्यामध्ये कोणी वाचणार नाही.
साहेब, सातारच्या अस्मितेचा एक प्रश्न आहे. साताऱ्यामधलं काल एक अ, कार्यक्रम झाला, तीनशे सतरावा शिव शिवराज्याभिषेक, म्हणजे सॉरी छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि तिथं एक साधारणतः ठराव केला की सातारचं नाव जे आहे ते राजधानी सातारा व्हावं असं समस्त सातारकरांनी एक ठराव केलेला आहे. तर अ, आत्तापर्यंत आपल्या सरकारने औरंगाबादचं नाव बदललं, छत्रपती संभाजीनगर केलं, दहा अ, ह्याचं अ, उस्मानाबादचं धाराशिव झालं, अलाहाबादचं प्रयागराज झालं.
नाही, या बाबतीमध्ये मी माहिती घेतो आणि शेवटी हे महाराष्ट्र सरकार कुणाचं आहे?
हां,
जनतेचं आहे, सर्वसामान्य लोकांचं आहे.
बरोबर.
त्यामुळे सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. त्यामुळे यापुढे देखील
राजधानी सातारा व्हावं अशी इच्छा व्यक्त केलेली आहे.
त्यामध्ये शेवटी जनतेचं सरकार आहे
बरोबर.
आणि जनतेला न्याय देण्याचं काम सरकार नक्की करेल. या बाबतीत मी माहिती घेतो आणि
साहेब,
साहेब, शेवटचा प्रश्न,
संबंधित
लेख प्र- शेवटचा
साहेब, शेवटचा एक प्रश्न.
पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या कधी होणार?
सुरेश
लवकर होतील.
साहेब,
धस यांनी सांगितलंय.
साहेब, लाडक्या बहिणींना काय संदेश देणार मकर संक्रांतीचा?
लक्ष्मण ऐका ना, लक्ष्मण हाकेंना साहेब
लाडक्या बहिणींची योजना आहे तशी चालू राहणार. हे सगळे विरोधक त्यामध्ये काय जे काय पूर्वी ज्यांनी खोडा घातला, म्हणाले ही योजना फक्त चुनावी जुमला आहे, पण पाच हप्ते त्यात गेले, सहा हप्ते गेल्यानंतर त्यांचे डोळे पांढरे झाले, कोर्टातही गेले, कोर्टाने त्यांना हकललं. मग त्यांना आ, तुम्हाला मी सांगतो, विरोधक जे काही अपप्रचार करतायत तो खोटा आहे.
हं.
स-, लाडक्या बहिणींची योजना बिलकुल सुरू राहणार.
साहेब साहेब लक्ष्मण हाकेंना धमकीचा एक फोन आलेला आहे, त्याच्यामध्ये जरांगेंचं नाव उल्लेख केला गेला आहे आणि मराठ्यांच्या विषयी बोलल्याचा उल्लेख आहे. तर याबाबत काय सांगाल की त्यांचा वारंवार असे धमकीचे फोन?
तुम्हाला सांगतो, सरकार जे आहे अ, कुणावरही अ, अशा प्रकारचा प्रसंग आला असेल किंवा कुणाला अशा प्रकारची धमकी आली असेल तर शेवटी सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे त्यांना न्याय देण्याची.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे की संतोष देशमुखांना जे फोन कॉल येत होते शेवटच्या दोन दिवसात, ते नेमके कोणाचे येत होते याबाबत अजून स्पष्टता पोलिसांनी पत्रकार परिषदेत
नाही, या बाबतीमध्ये सी I D चौकशी करते आहे, तपासाचा भाग आहे, त्यामुळे या सगळ्या तपासात कोणी सुटणार नाही.
ओके.
बीडचं पालकमंत्रीपद घ्या म्हणून अशी मागणी लागली की म्हणजे एकनाथ शिंदेनी बीडचं पालकमंत्री व्हावं.
सर.
साहेब.